आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा road. Proprietor Madhukar Damodar Nagare. Mobile number आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस.
सह्याद्री संस्थेचे खजिनदार सन्माननीय ॲडव्होकेट संत ज्ञानेश्वर अर्थात माऊली आपल्याला सांगतायत, नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. असे चौदाव्या अध्यायात पर्यावरणाचा संदेश देणारे आपले माऊली संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करत आहे. मी मान्यवरांना विनंती करत आहे की व्यास तुकाराम गायकवाड, सन्माननीय विनायक गुंजाळ, सन्माननीय.
हा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी मी माझं स्वतःच या ठिकाणी काही सांगत नाही मुलांना. आपल्याकडे काही शब्द असतात बघा, आई वडील हा शब्द आहे आपल्याकडे, नंतर आपण माता पिता म्हणतो, नंतर आपण या ठिकाणी मातृदेव भव म्हणतो, नंतर आपण पितृदेव म्हणतो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रथमतः जो उल्लेख येतो तो मातेचा. तर या क्षणी मी या ठिकाणी आमच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण आपल्या सर्व मातेची, आपल्या पित्यांचा सन्मान आपल्याला वाढवायचा आहे.
आणि म्हणून कमी वेळातही बोलू शकतो. तुम्ही जेवढी बडबड कराल तितकं जास्त वेळ भाषण करील. जितकं तुम्ही शांत बसाल तितकं शॉर्टकट मध्ये मी आवरून घेईल. आपण का करतो? आपल्या समाजामधल्या चांगल्या प्रथा आहेत, रूढी, तर त्यांना पुढील आयुष्य हे त्यांनी केलेल्या कामाचं पहिलं कौतुक करणं हा त्याचा भाग असतो. पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देणं हा त्याचा भाग असतो. आणि नरेश सरांनी विचारलं विद्यार्थ्यांना की सेवानिवृत्ती ज्याची असते त्याच्या कुटुंबियांना का बोलवलं जातं, तर त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. परंतु मला असं वाटतं कधीच सेवेतून निवृत्त होऊ नये. अर्धा वेळ तुमचा माणूस आम्ही सांभाळला, आता पूर्ण वेळ तुम्ही सांभाळा, म्हणून कदाचित घरच्यांना बोलत असतील. तसं नाही, काही विद्यार्थी म्हणला जेवण करण्यासाठी, खरोखर जेवण सुद्धा हा त्यातला एक भाग आहे. ही आपली संस्कृती आहे मित्रांनो, मी जास्त वेळ घेत नाही. आणि ही जी सत्कार कमिटी आहे, सत्कार कमिटीने आपल्या सर्वांसाठी जे भोजनाची व्यवस्था केली आहे त्या कमिटीच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो की कार्यक्रम संपल्यानंतर कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आणि मी सह्याद्री बहुउद्देशीय प्रसारक समाज या संस्थेच्या वतीनं, निवूर आणि नांदला पंचक्रोशीच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं माननीय नडे सर, माननीय वारुंशी सर यांना भव्य आयुष्यात खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून भरपूर समाज कार्य हो, त्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि सुखी शांत असं त्यांना जीवन लाभो अशी आपल्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.